नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathiच्या चॅनलमध्ये. तर तुम्ही विचार कराल, मॅडम आज काहीतरी न्यू दिसत आहे, आज काहीतरी न्यूज टॉपिक तुम्ही घेऊन आलेला आहे, सायन्सला सोडून दुसरं काही तुम्ही करत आहात का, दुसरा काहीतरी टॉपिक घेत आहात का? तर माझ्या लाडक्या भगिनींसाठी, माझ्या लाडक्या स्टुडंटसाठी, ज्या फिमेल स्टुडंटसाठी म्हणेल मी, तर बघा आपली जी योजना आहे या योजनेअंतर्गत खूप मदत मिळणार आहे मुलींना, महिलेला. आता ह्या योजनेबद्दल भरपूर स्त्रियांना माहिती आहे, काहींना नाही माहिती, तर आपलं काम आहे त्यांना सांगण्याचं. त्यामुळे आपण काय करत आहोत, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. बघा, माझी बहीण लाडकी योजना जी आहे, तर माझी बहीण लाडकी योजना हिच्याद्वारे काय सांगितलं गेलं होतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये 21 वर्षापर्यंत, 60 वर्षापर्यंत, 21 पासून 60 वर्षापर्यंत ज्या काही महिला आहेत, ज्या मुली आहेत, ठीक आहे, अशांना 1500 रुपये महिना देण्यात येणार होता. ठीक आहे, काय करणार होते, 21 वयोमर्यादा होती, 21 ते 60 वर्षापर्यंत ज्या काही महिला ज्या वयात बसतील त्यांना सगळ्यांना 1500 रुपये, 1500 रुपये महिना देण्यात येणार होता. पण न्यू GR आला आणि नवीन GR नुसार काय सांगितलं, ह्या योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहे. सो ते बदल माहिती नसतील म्हणूनच हा व्हिडिओ आपण अपडेट करत आहोत, तुमच्यासमोर अपलोड करत आहोत. का बरं, कारण ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे, बदल झालेला आहे. सो या गोष्टीला अपडेट करून घ्या. जो बदल झालाय बघा, योजनेमध्ये मोठे बदल करून आणण्यात आले होते. त्याच्यामध्ये अर्ज मुदत वाढ पण आहे. 15 जुलै पर्यंतच डेट होती, पण जुलै आता वाढलेली आहे डेट. 15 जुलै पर्यंतच तुम्ही फॉर्म भरू शकत होते, पण डेट वाढलेली आहे. त्यानंतर बघा, डोमेसाईल रद्द करण्यात आलेले आहे. डोमेसाईल म्हणजे रहिवासी दाखला जो आहे तो लागणार होता, तो रद्द करण्यात आला. त्यानंतर अविवाहित महिला, त्यांनी आधीच्या योजनेमध्ये सांगितलं होतं की ज्या विवाहित आहे त्यांनाच या योजनेचा काय होणार आहे, लाभ होणार आहे. 21 वर्षाची जी मुलगी आहे, तिचा विवाह झाला आहे, तिचं लग्न झालेलं आहे, तरच ती काय करू शकते, या योजनेचा फायदा घेऊ शकते. जी कुवारी आहे, जिचं लग्न झालेलं नाहीये, तिला हे पैसे भेटणार नाही. ठीक आहे, असं सांगण्यात आलं होतं. बट ते सर्व रद्द करून न्यू GR आला आहे. न्यू GR मध्ये ज्या काही 7 गोष्टी आहेत, 7 गोष्टी इथे दिलेल्या आहेत, त्यांच्यावर काय काय चर्चा झाली, काय बदल झाले, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये, आपल्या सगळ्या मैत्रिणींना, आपल्या सगळ्या जवळच्या असलेल्या सगळ्यांना काय करायचं आहे, ग्रुपमध्ये हे शेअर करून घ्यायचंय, कारण ह्या अपडेशन बद्दल माहिती नसेल तर नुकसान होऊ शकतं. त्यामुळेच आपण हा व्हिडिओ तुमच्यासमोर आणत आहोत. त्यानंतर बघा, उत्पन्नाचा दाखला सुद्धा रद्द करण्यात आलेला आहे आणि वयाची अट सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. 60 वर्षापर्यंत असलेल्याच महिलांना काय मिळणार होते, हे योजनेचा फायदा होणार होता, पण वयाची अट काढून आता 65 वयोमर्यादा करण्यात आलेली आहे. जमिनीची अट पण काढलेली आहे. आधी सांगितलं होतं की ज्यांना जमीन आहे, ज्यांची जमीन आहे, शेती आहे, तशा महिलांना काय भेटणार नाही. कुटुंबामध्ये जर जमीन असेल आपल्या पतींच्या, आपल्या हसबंडच्या नावावर जरी जमीन असेल तरी सुद्धा ते काय होणार नव्हते, यामध्ये बसत नव्हते. बट आता जमिनीची अट सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. मग त्या नवीन अटी काय आहे हे आपण एकदा बघून घेऊया. ठीक आहे, तर बघा नवीन अटी काय असणार आहे, तुमच्या समोर दिसत आहे हे. तर मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन त्यांनी केलं. त्यामध्ये पहिलं बघा, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांनी अर्ज करता येईल. ठीक आहे, अति महत्वाचं आहे. काय सांगितलेलं आहे, 2 महिने त्यांनी काय केलं, वाढ करून दिलेली आहे. 15 तारखेपर्यंतच फक्त काय होणार होतं, फक्त 15 तारखेपर्यंत फॉर्म भरता येणार होते याचा लाभ घेण्यासाठी. बट आता काय झालेलं आहे, 2 महिने मुदत वाढ करून तुम्हाला डायरेक्ट 31 ऑगस्ट सांगितलेलं आहे. 31 ऑगस्ट पर्यंत तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकत आहात. ओके, तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै पासून, मग तुम्ही विचार कराल की मॅडम जर आम्ही आत्ताच फॉर्म भरले तर का आम्हाला ऑगस्ट पासून पैसे मिळायला सुरुवात होईल का, याचा फायदा आम्हाला ऑगस्ट पासून होईल का, तर नाही. बघा पुढे काय दिलेलं आहे की 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये, 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरा अट काय आहे, दुसरा काय बदल केला, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षांपूर्वीचं एक रेशन कार्ड, ठीक आहे, 15 वर्षापूर्वीचं तिचं रेशन कार्ड पाहिजे, मतदार ओळखपत्र पाहिजे, नंतर शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र पाहिजे. तुमच्याकडे रहिवासी दाखला नसेल तरी सुद्धा चालणार आहे, पण तुमचं तुमच्याकडे रेशन कार्ड असलं पाहिजे. नंतर तुमचं तुमचं वोटिंग कार्ड जे बोलतो ते मतदार कार्ड असलं पाहिजे, शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे तुमचा. ठीक आहे, तुम्ही जेव्हा शाळा सोडली तर शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र पाहिजे, नंतर जन्म दाखला पाहिजे. या चारपैकी कोणतेही ओळखपत्र तुम्ही आणू शकता. ठीक आहे, आता तुम्हाला इथे 4 दिलेले आहे, यापैकी कोणतेही ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. ठीक आहे, म्हणजे बघा सरकारने तुमच्यासाठी किती चांगली योजना काढलेली आहे. 21 ते 60 मध्ये विवाहित असो अविवाहित असो, काही कॅन्डिडेट असे आहे की ज्यांचं लग्न झालंय पण त्यांनी काय केलेलं नाहीये, आतापर्यंत नाव चेंज केलं नाही. मग त्यांचं काय होलं होतं, आमचं वय तर आहे पण विवाहित मुलींसाठी तर आहे, पण आम्ही तर नावच चेंज केलं नाही, आमचं नाव तर आमच्या आई वडिलांच्याच नावावरती चालतं अजून पण. मग अशांनी पण टेन्शन घ्यायचं कार्यच नाहीये, कारण आता मुद्दा विवाहित आणि अविवाहितचा राहिलेलाच नाही. 21 ते 60 वर्षामध्ये 65, सॉरी 21 ते 65 वर्षापर्यंत येणारे सगळे हे फॉर्म भरू शकतात महिला. ओके, त्यानंतर बघा सदर योजनेत 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. 5 एकर शेती असेल 8, त्यांनी पहिले काय होतं की जमीन असेल तर लाभ भेटणार नाही, पण ते सुद्धा रद्द करण्यात आलं. बघा सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष होता, आता 21 ते 65 वर्ष असणार आहे. ठीक आहे, 21 ते 65 वर्ष वयापर्यंत सगळ्या महिला याला फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, आता पाचवं दिलंय बघ, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील आदिवासी असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला, जे दुसऱ्या याच्यात होत्या, ठीक आहे, काय सांगितलेलं आहे, परराज्यात होत्या, दुसऱ्या राज्यामध्ये होते, हे महाराष्ट्राचे कायदे आहे. पण त्यांनी काय केलेलं आहे, महाराष्ट्राच्या पुरुषासोबत लग्न केलेलं असेल तर त्यांच्या पतींचं काय सांगितलेलं आहे, जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवासी प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. जर त्यांचं नसेल, ते दुसऱ्या राज्यातले आहे, पण त्यांनी लग्न कुठे केलं, महाराष्ट्रात केलं ना, मग पतींचं सगळे डॉक्युमेंट जाऊन तिथं द्यायचे आहे, ते काय करणार, ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि सहावा पॉईंट बघा, किती 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल, जर 2.5 लाखापर्यंतच तुमचं इन्कम पाहिजे होतं, 2.5 लाखापर्यंत इन्कमचं उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. मग सगळ्यांना सूट देण्यात येते का नाही? ज्यांच्याकडे इन्कम सर्टिफिकेट नाहीये, उत्पन्नाचा दाखला नाहीये, उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणाऱ्यांनाच हे भेटणार आहे. पण उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्ही काय करू शकता, तर बघा पिवळे रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड असले तरी सुद्धा तुम्हाला चालणार आहे, ठीक आहे, त्यांना सूट देण्यात येणार आहे. आणि सातवा आणि मला सगळ्यात जास्त आवडलेलं काय आहे तर बघा, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. ओके, म्हणजे काही विद्यार्थिनी सांगत होत्या की मॅडम आमचं लग्न झालेलं आहे, आम्ही विवाहित आहोत, तरी सुद्धा याचा आम्हाला लाभ घेता येत नाहीये का? कारण आम्ही काय केलेलं नाहीये, डॉक्युमेंट आमचे चेंज केलेले नाहीये, अजून सुद्धा वडिलांच्याच नावावरती डॉक्युमेंट आहे आणि इतक्या लवकर 15 तारखेपर्यंत चेंज करूनही मिळणार नाही, तर घाबरून जायचं काम नाहीये. अविवाहित मुलींना सुद्धा काय केलेलं आहे, देण्यात येणार आहे. सो टेन्शनचं कार्य नाहीये. तर बघा, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश फक्त tikkar marathiचं एकच आहे की जे तळागाळातील आहे, ठीक आहे, ज्यांना याच्याबद्दल अपडेशन माहिती नव्हतं, अपडेट झालेलं माहिती नाही, जे विद्यार्थी मैत्रिणी आमच्यासोबत ज्या जोडल्या गेलेल्या आहे त्यांना सुद्धा मदत व्हावी. काही ग्रामीण भागातले विद्यार्थी आपल्याकडे आहे, काही ग्रामीण भागातल्या विद्यार्थिनी आपल्याकडे आहे, त्यांना सुद्धा ह्या योजनेचा लाभ घेता यावा, त्यांनी सुद्धा आपल्या जवळील व्यक्तींना हे समजून सांगावं, कुटुंबियांना त्यांचा लाभ करून द्यावा, हाच एक उद्देश म्हणून आपण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो ह्या सगळ्या अटी तुम्हाला माहिती झालेल्या आहेत, तर तुम्ही पण जाऊन हा फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे. तर हा फॉर्म होता सगळ्या माझ्या कोणत्या विद्यार्थिनींसाठी, लाडक्या विद्यार्थिनींसाठी, ठीक आहे. कोणती योजना आहे आपली, माझी बहीण लाडकी योजना आहे, ठीक आहे. चला bye bye, take care, wish you all the best. जाऊन फॉर्म भरायचा आहे, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.